नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज तीस जुलैपर्यंतच आहे. या कालावधीमध्ये म्हणजे चौदा जुलैपासून तो तीस जुलैपर्यंत म्हणजे एकंदर पाहिलं तर सोळा सतरा दिवसाच्या कालावधीमध्ये कोणत्याही विभागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे, कोणत्या तारखेला पावसाची पडण्याची शक्यता आहे आपण ह्या अंदाजामध्ये पाहणार आहोत की जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना ह्या अंदाजापासून पुढे शेतीचे नियोजन करता येईल. तर सर्वप्रथम आपण आज पाहणार आहोत की त्यामध्ये विदर्भामध्ये, तर विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये या दोन दिवसामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, मध्यम स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे, म्हणजे सर्वदूर पावसाची शक्यता नाही आहे त्यामध्ये विदर्भामध्ये आज तरी पण मात्र. आणि उद्यापासून काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये विदर्भामध्ये पाऊस वाढला जाऊ शकतो. त्यामध्ये विदर्भाच्या भागामध्ये त्यामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर या भागामध्ये. आणि सतरा तारखेपासून मात्र विदर्भामध्ये अजून पुन्हा पावसाची जास्त शक्यता आहे सतरा तारखेपासून पुढे. तर आता या दोन दिवसामध्ये जर पाहिलं तर म्हणजे चौदा आणि पंधरा तारखेला अमरावती भागामध्ये सुद्धा व तुरळक ठिकाणीच मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, सर्वदूर पाऊस पडणार नाही. हा पाऊस जे आहे एकंदर पाहिलं तर विदर्भासाठी काही भागामध्ये वापसा पण होणार आहे, त्यामध्ये ऊन सावली राहणार आहे आणि एक काही भागामध्ये पाऊस सुद्धा पडू शकतो या दोन दिवसामध्ये. आपण इकडे जर पाहिलं आपण तर नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये मात्र उगत तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये असं मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. नाशिक विभागामध्ये सध्या जर पाहिलं तर फक्त धुळे, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्येच आणि जळगावच्या थोड्याफार चोपडा, अमळनेर या भागामध्येच पावसाची शक्यता आहे, पण ते तुरळक ठिकाणी सडाक्या पद्धतीचा पाऊस. आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सडाक्याचाच पाऊस राहणार आहे, त्यामध्ये हलक्या स्वरूपामध्ये सडाक्याचा पाऊस, असं मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता नाही आहे. तिथंच त्याच बरोबर या पुणे विभागामध्ये पाहिजे दोन दिवसामध्ये तर पुणे विभागामध्ये सुद्धा अत्यंत पाऊसमान कमी झालेला आहे या दोन दिवसामध्ये. दोन दिवसामध्ये पुणे विभागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, तुरळक ठिकाणी हलक्या सडाक्याच्या पावसाची शक्यता आहे. कोकण आणि कोकणामध्ये सुद्धा पावसाचं स्वरूप जे आहे ते हलक्या स्वरूपाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरीचा पाऊस राहणार आहे. पण या दोन दिवसाच्या नंतर मात्र सतरा तारखेपासून पुढे अजून परत पुन्हा विदर्भामध्ये विदर्भामध्ये पाऊस वाढणार आहे. विदर्भामध्ये आणि विदर्भामध्ये सतरा तारखेपासून ते सतरा ते बावीसच्या दरम्यान विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाडा विभाग मराठवाडा विभागामध्ये अत्यंत पाऊसमान काही भाग जिल्ह्यामध्ये कमी आहे. तर त्यामध्ये सतरा तारखेपासून ते बावीस तारखेच्या दरम्यान त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, बीड या जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाही. यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण जे आहे त्यामध्ये सतरापासून ते बावीसमध्ये अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पुणे भागामध्ये पाहिजे तर आपण पुणे भागामध्ये सतरा ते बावीसच्या वेळेमध्ये तारखेमध्ये जर पाहिलं तर पुण्याचा जो कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि सातारा आणि सिंधुदुर्ग म्हणजेच पुणे भागाचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे, ज्या की उत्तरेच्या मानाने. तर इथे मात्र मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागामध्ये, सोलापूरच्या काही भागामध्ये पण मध्यमच पाऊस राहणार आहे. आता पुणे भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता सोलापूर जिल्ह्यामध्ये, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे. तर एकूण जर पाहिलं आपण तर बावीस तारखेपर्यंत, फक्त बावीस तारखेपर्यंत मोठ्या पावसाची मोठा पाऊस जे असेल तर त्या विदर्भामध्येच असेल. आता इथं तर कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. ज्या त्या त्या तुलनेने थोड्याफार प्रमाणामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या भाग या जे जिल्हे आहेत या भागातील जे पूर्वेकडचे तालुके आहेत यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता जास्त स्वरूपामध्ये आहे. मग पश्चिमेकडच्या भागामध्ये मात्र पावसाचे प्रमाण जे आहे थोडे कमी राहण्याची शक्यता आहे. आणि बावीस पासून पुढे बावीस पासून पुढे अजून पुन्हा महाराष्ट्रामध्ये पाऊसमान कमी होणार आहे. त्यामध्ये तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पाऊसमान अत्यंत कमी राहणार आहे. विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मात्र पंचवीस पासून पुढे अजून पुन्हा पाऊसमान वाढणार आहे. त्यामध्ये विदर्भाकडून सुरुवात होणार आहे. पंचवीस पासून पुढे पावसाची शक्यता. त्यामध्ये सव्वीसला सव्वीसला मात्र विदर्भामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. सव्वीस पासून पुढे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस यामध्ये चार दिवसात चार दिवसामध्ये त्या त्याच्यामध्ये अमरावती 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 नागपूर आणि नाशिक या भागामध्ये नाशिकला मात्र सत्तावीस पासून पुढे पावसाची शक्यता आहे. तोपर्यंत नाशिक विभागामध्ये मात्र पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी राहणार आहे. नाशिक विभागात सतत नाशिक जिल्हा आपल्या पावसाने जास्त व्याप परेशान झालेला होता. तो त्यामध्ये मात्र नाशिक विभागामध्ये एक चांगली आनंदाची बातमी की ती सत्तावीस पासूनच नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मात्र पंचवीस तारखेपर्यंत मात्र हलक्या ते मध्यम तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे नाशिक विभागामध्ये. आणि याच्या मराठवाड्यामध्ये जर पाहिलं आपण तर मराठवाड्यामध्ये सुद्धा सव्वीस पासून पावसाची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता सव्वीस जुलैपासून. तर त्यामध्ये हिंगोली, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड या भागामध्ये, धाराशिव या भागामध्ये मात्र सव्वीस तारखेपासूनच मोठ्या पावसाची शक्यता आहे. तोपर्यंत मराठवाड्याला सुद्धा अशा मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. विदर्भ एकूण जर आपण जुलैमध्ये जर पाहिलं तर विदर्भ, अमरावती आणि नाशिक विभाग वगळता तर या मराठवाड्यामध्ये मराठवाडा आणि मराठवाड्यामध्ये मात्र सरासरीपेक्षा पाऊसमान कमीच राहण्याची शक्यता आहे. इथून मागे कमीच सरासरी आलेली आहे त्याच्यामध्ये आणि पुढेही सुद्धा कमीच राहण्याची शक्यता आहे. पण सव्वीस सत्तावीस तारखेपासून एक मोठ्या पावसाची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. तर माउली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.